नमस्कार मंडळी, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो अशी मान्यता आहे. अत्यंत शुभ मानल्या गेलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी रविवार 7 डिसेंबर 2025 रोजी आहे, म्हणजे आज आहे. या संकष्टी चतुर्थीला गणपतीला काही गोष्टी आवर्जून अर्पण कराव्यात असेही म्हटले जाते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. ते समारांगणात अग्रस्थानी लढणारा आणि आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा हा सर्वांना आदर्श वाटणारा असा हा देव आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच दैवतत्व असलेल्या गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने, स्मरणाने केला जातो. प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतो. त्यामुळे या दिवशी बाकी काही जमले नाही तरी गणपती बाप्पाला एक गोष्ट आवर्जून अर्पण करावी असे सांगितले जाते. महादेव आणि पार्वती देवींचा पुत्र गणेश प्रथमेश मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती स्मरण केले जाते, हे सर्वश्रुत आहे. गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतो असे मानले जाते. 5 गोष्टी आठवणीने गणपती बाप्पाला अर्पण करा. गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल वाहावे. मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक करणे शक्य नसतील तर लाडवाचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास ते शुभ लाभदायक ठरू शकते. गणपतीचा ओम गण गणपते नमः हा मंत्र 108 वेळा किंवा जितका शक्य असेल तितक्या वेळा म्हणावा. शक्य असेल तर गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन गणपती स्तोत्र आवर्जून म्हणावे. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. धार्मिक पुराणांमध्ये गणपतीला बुद्धीचा देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यास सर्व दुःख आणि समस्या दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. प्रत्येक महिन्यांमध्ये संकष्टी चतुर्थीही येते, परंतु यंदाची चतुर्थी ही 2025 मधील या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे आणि या संकष्टी चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते.
मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच श्री गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात. या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे, संकट दूर होतात. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता असेही म्हटले जाते. त्यांची पूजा केल्याने बुद्धीचा विकास होतो आणि ज्ञानामध्ये वाढ होते. या दिवशी गणपतीला जी काही इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. श्री गणेशाच्या कृपेने घरातलं दारिद्र्य हे दूर होऊन सुखसमृद्धी नांदत असते. तसेच उद्योग व्यवसायांमध्ये प्रगती होत असते. या चतुर्थीचे व्रत केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री गणेश किंवा गणपती बाप्पा मोरया असे नक्की लिहा. आज वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू घरातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल आणि तुम्ही घरीच असाल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही अतिशय शुभ वेळ मानली जाते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप पटकन आणि जास्तीत जास्त फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे. येणारं नवीन वर्ष हे आपल्यासाठी आनंदाचं, आरोग्याचं जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तसेच या नवीन वर्षांमध्ये अनेक संकल्पही केले जातात. जसे की नवीन वर्षांमध्ये मी काही गोष्टी साध्य करणार आहे, मी काही स्वप्न ती या नवीन वर्षामध्ये करून दाखवणार आहे, असं काहीतरी संकल्प जो आहे तर तो आपण करत असतो. आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. जर आपण आज संध्याकाळी आपल्या घरात हा उपाय जर केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. जसे की पहा, आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा इतर कुटुंबातील सदस्यांची असेल, सतत भांडणं होत असेल, त्यामुळे घरात बघा लक्ष्मी स्थिर राहत नाही. घरात आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद असेल तर मुलांची प्रगती होत नाही. त्या घरामध्ये कधीही सुख, शांती, समृद्धी ही नांदत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल, घरातलं दारिद्र्य हे संपत नसेल, तसेच घरामध्ये सतत अडचणी येत असेल, एकामागून एक घरावरती संकट येत असेल, कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आज सायंकाळी आपल्याला अवश्य करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा देखील नायनाट होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत राहते. घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण तयार होते. घरात कापूर जाळल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा आणि बाहेरील बाधा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि वाईट नजरेपासून कुटुंबाचे संरक्षण होतं. तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्हाला करण्यासाठी एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळण्याचे भांडं घ्यायचं आहे. त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची एक वाटी ठेवायची आहे किंवा त्या खोबऱ्याचा एक छोटासा तुकडा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर या खोबऱ्याच्या तुकड्यावरती आपल्याला 3 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर त्या कापुराच्या 3 वड्या तुम्हाला त्या खोबऱ्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्या कापूरसोबत 2 अख्ख्या फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. एक हिरवी वेलची आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा तुकडा घेऊन खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो तर त्या पांढऱ्या भागावरती तुम्हाला या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला यावरती 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. यानंतर ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांडं तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण तुमच्या घरामध्ये त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि मुख्य दरवाजाचा उंबरठा जो असतो तर त्या उंबरठ्याच्या बाहेर बाहेरच्या बाजूने तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो तसाच ठेवायचा आहे. जेव्हा यामधल्या सर्व वस्तू शांत होतील तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, ती खोबऱ्याची वाटी असणार आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा असणार आहे तर तो तुम्हाला घेऊन बाहेरच्या बाजूने फेकून द्यायचा आहे. डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडला कुठे टाकायला जागा असेल तर तिथे तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा आणि या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती त्या खोबऱ्याच्या तुकड्याने शोषून घेतलेली असते. यामुळे तो खोबऱ्याचा तुकडा कुणीही घरामध्ये अजिबात खायचा नाही. त्याचबरोबर किंवा तो पुन्हा तुम्हाला आपल्या घरामध्ये सुद्धा घ्यायचा नाही. तसाच तुम्हाला घराच्या बाहेर हा खोबऱ्याचा तुकडा फेकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे दूर होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी सकाळ संध्याकाळ कोणत्या ना कोणत्या कारणामुळे भांडण होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज रात्री झोपताना बायकोने उशीखाली 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि नवऱ्याने उशीखाली तुम्हाला 2 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. सकाळी उठून त्या 2 कापुराच्या वड्या आणि 2 लवंगा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. 21 दिवस सलग तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होईल. तुमच्यामध्ये जे काही वाद असेल तर ते थांबून तुमचे नाते जे आहे तर ते घट्ट होईल. अशा पद्धतीने हे 2 उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज संध्याकाळी अवश्य करायचे आहेत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.